प्रणाम. <laughs> काय झालंय की ते बेस्टची पतपेढी आहे, त्याची निवडणूक लागली. बेस्टची पतपेढी म्हणजे असं एक एवढंसं एवढंसं असं मातीचं कण आहे. मुंबई महापालिका आणि एकूण राज्यातल्या महापालिकांच्या निवडणुकांच्या तुलनेने असा एक कण आहे. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित तिथे पॅनल उभं केलं आहे. त्यामुळे आतापर्यंत कधी तुम्ही ऐकलं होतं की बेस्ट पॅनलची पतपेढीची निवडणूक झाली, मग त्याच्यामध्ये कोण आलं कोण गेलं? तुम्हाला तर आत्ता कोणाच्या प्रभुत्वाखाली ती आहे पतपेढी हे सुद्धा माहिती नसणार. गॅरंटी देतो मी तुम्हाला की म्हणून अशी पतपेढी आहे आणि तिचं काहीतरी निवडणूक आहे हे सुद्धा आत्तापर्यंत तुम्हाला माहिती नसणार. आता वर्तमानपत्रांनी, मीडियाने सध्या निर्णय घेतलेला आहे की या दोघांच्यावर इतका दबाव निर्माण करायचा की दोघांनी मिळून लढलं पाहिजे. आता हे मीडिया मॅनेजमेंट नाही रे, मीडिया कॉन्स्पिरसी ही भाजप विरुद्धची. तर त्यामुळे त्याप्रमाणे ते दोघांवरही दबाव इतका निर्माण करतायत की त्यांना आपल्या मनचं बोलता येत नाही दोघांनाही. उद्धवची इच्छा आहे, खरं आहे, पण याचा राजचा मार्ग वेगळा आहे आणि तो वेगळा आहे हे राजला स्वतःला माहिती आहे. त्यामुळे तो म्हणतो की तुम्ही सगळेजण कामाला लागा, युती होणार की नाही, ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही आणि निवडणूक लढणार की नाही तेव्हा पाहू, तेव्हा पक्षाचा जो निर्णय असेल तेव्हा तुम्ही मान्य करा. आज सर्व महाराष्ट्रातल्या एकूण एक निवडणुका आपण सर्व वॉर्डात लढवणार आहोत असं गृहीत धरून कामाला लागा. या त्याच्या स्टेटमेंटमुळे सावध झालेल्या उद्धवनी पण तसंच स्टेटमेंट केलं की युती होणार की नाही तुम्ही चर्चा करू नका, तुम्ही सगळ्या जागा लढवण्याची तयारी करा, पक्ष बघून घेईल. म्हणजे दोघांनी किती सावध भूमिका घेतली आहे बघा. जर खरोखरच कुठेतरी पॉझिटिव्हिटी थोडी वाढली असती किंवा गॅरंटी पॉझिटिव्हिटी नाही, गॅरंटी जर दोघांना असती की हां आपण आगामी निवडणुका एकत्र लढवणार आहोत, हे जे आता काय सगळं चाललंय त्याची परिणती एकत्र आहे, तर मग ते असं संदिग्ध आणि सावध असं विधान त्यांनी केलं नसतं, आहे की नाही? तुम्ही विचार करा ना राव, असं संयुक्त संदिग्ध विधान तेव्हाच केलं जातं की निर्णय झालेला नसतो. काय झालेला नसतो? निर्णय. आता जसं लग्नाचे हे वधूवरांचं पाहणं वगैरे झालं की दोन्हीकडून जर कन्फर्म असेल तर हा मुलगी पसंत आहे, पुढे आपण आता बोलूया असा निरोप येतो. नाहीतर असं असतं की गुरुजींना पत्रिका दिलेली आहे तर ते त्याचं पडताळणी करतायत किंवा थोडं जरा विचारायला आम्हाला वेळ द्या, असं आम्ही अनुकूल आहोत, प्रतिकूल नाही आहोत, अनुकूल आहोत, पण जरा थोडंसं वेळ द्या. मग नंतर मुलीचा किंवा मुलाचा नकार पण येऊ शकतो आणि ते म्हणू शकतात आम्ही कुठे तुम्हाला प्रॉमिस केलं होतं, आम्ही जाहीर केलं होतं का की तुमची आमची सोयरीक जमली नाही. Same same here, same here. तर आता एक विषय निघाला आहे म्हणून बेस्ट कमिटीचा हा विषय थोडक्यात संपवून टाकतो आणि मग माझ्या मुख्य विषयाकडे येतो. माहिती घेतली तर कसं आहे ना की ही बेस्ट कमिटी जी आहे त्याची निवडणूक ते दोन्ही ठाकरे बंधू एकत्र लढवत आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यावर फोकस पण आला आहे मीडियाचा. या पतपेढीचा जीव केवढा आहे माहिती आहे? असं एवढूस एवढूस एवढूस. आपल्या अंगावर कुठेतरी एखादं डास चावला तर किती गांधी येते की नाही, किंवा आपण त्याला हे म्हणतो, तर तशी ती पुळी फोडी किंवा गांधी, गांधीयनच म्हणतो आपण याला. तर आता गांधी का म्हणतात, गांधी माशीवरून असणार ते, करेक्ट, या गांधींचा काही संबंध नसणार. तर ती जे येते ना, अख्ख्या शरीराच्या तुलनेत ती पतपेढी एवढीसुद्धा नाही आहे. आणि आजपर्यंत तुम्ही कधीही ऐकलेत का या पतपेढीचं नाव तरी माहिती आहे? या पतपेढीचे आजचे पदाधिकारी कोण आहेत एक नाव सांगू शकाल का तुम्ही? नाही सांगू शकणार, नाही सांगू शकणार, कारण त्या पतपेढीचं अस्तित्वच नव्हतंच. आत्ता मीडियाने काहीतरी एक गेम प्लॅन आखलेला आहे, त्यानुसार फडणवीस आणि भाजपला आणि महायुतीला जितक्या प्रकारे छळता येईल तितक्या प्रकारे छळण्याचं एक मोठं षडयंत्र त्याचा गौप्यस्फोट केला आहे नेने सरांनी परवा, तर ते चालू आहे. त्याच्यामध्ये मग बारीकशा गोष्टीलाही महत्त्व द्यायचं. मग दहीहंडी एकत्र केली, असं काय रोज करा ना, कुठे झाले? आता ज्या दहीहंड्या येत आहेत त्या शिवसेनेच्या वेगळ्या आहेत, मनसेच्या वेगळ्या आहेत, मग तिथे पण करू शकला असतात, नाही केलं. पण ते कोणी पॉईंट आउट नाही करणार तुम्हाला की अरे पतपेढीची तुम्ही एकत्र लढवताय, निदान दहीहंड्या तर तिथे गोविंदा एकमेकाच्या खांद्यांवर उभे राहून एकमेकाला सपोर्ट देतात, तर शिवसेनेच्या खांद्यावर मनसे, मनसेच्या खांद्यावर शिवसेना, शिवसेनेच्या खांद्यावर परत मनसे, असं करा ना एखादी तरी दहीहंडी प्रतिकात्मक मुंबईत अख्ख्या. झाली का? नाही झाली, कारण कुणाचीच मनं जुळलेली नाही आहेत हे आपल्याला माहिती आहे. एनिवे, या सहकार समृद्धी पॅनलचं नेतृत्व प्रवीण दरेकर करतात आणि प्रवीण दरेकर हे पूर्वी मनसेत होते, बरेच त्यांचा प्रवासही बराच झालेला आहे, पण ते आता त्याचे प्रमुख आहेत. मी केवळ दरेकरांशी बोललो असं नाही, मी आणखीन काही माहितगारांशी, एक निवृत्त अधिकारी आहेत जे बेस्टचे महाव्यवस्थापक होते, त्यांच्याशी बोललो की पतपेढी प्रकरण म्हटलं मला काय माहितीच नाही, या नावाची पतपेढी पण माहिती नव्हतं मला, तर तुमचा अंदाज काय आहे, कारण तुम्ही अजूनही तसे पॉलिटिकली जागृत आणि सोशली ॲक्टिव्ह आहात. तर ते म्हणाले की अनिलजी कसं आहे ना, बेस्ट वर्कर काय विचार करतील की आमचं भलं कशात आहे, आमचं भलं सरकारविरुद्ध जाण्यात आहे का? बरं, ते म्हणाले की मुंबई महापालिकेची निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकणार, महापौर भाजपचा होणार. मी नुसतं महायुतीचा पण म्हणाले म्हणत नाही, मी महापौर भाजपचा होणार, बेस्ट कमिटीचा चेअरमन भाजपचाच असणार.
शिंदे आणि अजितदादांना मिळणाऱ्या वोट्सची संख्या, म्हणजे निवडून आलेल्या उमेदवारांची संख्या, नगरसेवक झालेल्यांची संख्या एवढी मोठी नसणार. मग त्यांनी मला माझ्याच दयानंद नेने यांनी दिलेल्या निकालाचा हवाला दिला आणि ते म्हणाले की तुम्ही भारतीय जनता पक्ष ऑलमोस्ट मेजॉरिटीपाशी आहे, त्यांच्या खालोखाल एक 50च्या आसपास मागे पुढे, म्हणजे 40 ते 70 या दरम्यान, नाही 40 ते 60 या दरम्यान शिवसेना उबाठा असणार आणि शिंदे 30 ते 40 दरम्यान असणार, अजितदादा 10 ते 12च्या दरम्यान असणार. आणि त्यात तुम्ही विधान केलं की 7 ते, म्हणजे मी नाही केले पण नेन्याने केले हे खरं आहे. नेन्यांच्या सर्वेनुसार त्यांनी रिपोर्ट केलं की 7 ते 10 फार फार तर मनसेचे येतील. बघा 227 पैकी फक्त 7 ते 10. म्हणजे असं या युतीचं एकत्रित सामर्थ्य जर तुम्ही बघितलं तर खरं म्हणजे उद्धव ठाकरे का लाचार झाले तेवढे, आश्चर्य आहे. त्यांना मनसेबरोबर जाऊन आपल्याला हे मिळतील, काहीतरी सत्ता मिळेल असं वाटत असेल तर ते किती चूक आहे हे त्या नेन्यांच्या सर्वेमधून स्पष्ट होत आहे. त्यांना मिळणारच आहेत 50च्या पुढे मागे 50-60 जागा त्यांना मिळणार आहेत, ते मनसेबरोबर आली तरी आणि नाही आली तरी 100%. उद्धव, संजय, मी तुम्हाला गॅरंटी देतो, नेन्यांचे सर्वे चुकत नाहीत कधी, आत्तापर्यंत बरोबर आले. अरे ते उपराष्ट्रपती पदाची आज मला किती मित्रांचे हे आलेत मेसेजेस की तुम्ही जे ह्यांचं नाव घेतलं होतं राष्ट्रीय सेवक संघाचे शेषाद्रीचारी काहीतरी, तर ते नाव फायनल झालं आहे संघ परिवारातून आणि तेच उपराष्ट्रपती होत आहेत. आणि भारतात नाही जगात कुणी ही बातमी दिली नव्हती तुमच्याशिवाय, आणि ती नेन्यांनी तुमच्याकडे दिली होती की ते शेषाद्रीचारी का काय नाव आहे त्यांचं, मी आता नेमकं चुकत असेल नाही कारण आता माझ्यासमोर कागद नाही येतो, विसरलो मी, पण असंच काहीतरी नाव आहे ते संघाचे, शेषाद्रीचारी वगैरे काहीतरी. तर ते उपराष्ट्रपती होत आहेत, तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे. भारतातल्या एकाही मीडियाने त्यांचं नाव घेतलेलं नसताना नेनेंनी त्यांचं नाव घेतलं. आता ऑफिशियल अनाऊन्समेंट होऊ द्या, आपण वाट बघू. पण मी त्यावेळेला म्हणतो की मला माहिती आहे ती नड्डांची आहे की नड्डा होत आहेत उपराष्ट्रपती. ते म्हणाले नाही, हे शेषाद्रीचारी म्हणून जे आहेत ते होत आहेत, संघ परिवारातून ते येत आहेत, what ever it is, तो विषय वेगळा. पण आता मी सांगतो की मुंबई महापालिकेमध्ये महायुतीची सत्ता तर 100% भाजपचा महापौर 100% स्टँडिंग एकनाथजींकडे जाणार हे नक्की आहे. इतर उपमहापौरपद कधीच अजितदादांकडे जाईल आणि बेस्ट कमिटी तर 100% भाजप स्वतःकडे घेणार, कारण ती सोन्याची खाण आहे, सोन्याची खाण आहे ती. तर त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कामगार काय विचार करेल की मला भलं कशात आहे, मी भांडणार, जो सत्तेशी भांडतोय, जो फडणवीसांशी भांडतोय, जो भाजपशी म्हणजे उद्याच्या सत्ताधारी पक्षाशी भांडतोय, उद्या महापालिकेमध्ये निर्णय बेस्ट कर्मचाऱ्यांच्या भल्याचे कोण घेऊ शकतो? भाजप घेणार. मग ते नॅचरली असा विचार करतील की त्यांचीच पतपेढी जर आपण पॅनल निवडून दिलं तर बेस्ट कामगारांकडून एक सिग्नल जाईल की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आमचं भलं करा. आता तुमचं पॅनल दिलं नाही निवडून, मग ज्या काय पतपेढीकडून अपेक्षा असतात त्या तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कुठल्यातरी पतपेढीशी निगडीत असालच. तर त्यामुळे बेस्ट कामगार हा ठाकरे बंधूंना कशा करता मत देईल? आणि हा काय भावनिक विषय नाही आहे. पतपेढीची निवडणूक हा मराठी अमराठी असा विषय नाहीच आहे, हा आर्थिक विषय आहे. आर्थिक भलं कोण करेल एवढ्या पुरता मर्यादित आहे. त्यांनी तो कितीही मराठी मराठी जरी वाढवायचा प्रयत्न केला तरी मराठी माणूसही विचार करणार की माझं आर्थिक भलं कशात आहे आणि आर्थिक भलं मी सत्तारूढ पक्षाबरोबर जाण्यात आहे. त्यामुळे समृद्धी सहकार, सहकार समृद्धी हे जे पॅनल आहे दरेकरांचं, जे भाजपचंच पॅनल आहे खरं म्हणजे, ते जिंकणार हे मी आज तुम्हाला सांगतो. आणि जिंकल्यानंतर माझी अपेक्षा राहील की 9820026019वर तुम्ही माझा अभिनंदनाचा मेसेज करावा. तोपर्यंत थांबा, निवडणूक होऊ द्या, निकाल लागू द्या. आता मी येतो याच्या दुसऱ्या एका भागाकडे. तो भाग असा आहे की मला गेले काही दिवस लोक असं म्हणतात की अरे तुम्ही म्हणाल होता ते दोघं एकत्र येणार नाहीत, बघा ना, बघा आता निवडणूक लढवत आहेत पतपेढीची, मग ते तर एकत्र आलेच जमा आहेत, मग तुम्ही कसं म्हणालात की ते येणार नाहीत? मी त्याच्यावर असंच उत्तर देईन की एकत्र आलेत याचा काय पुरावा? मी एकत्र आलेले नाहीत याचे पुरावे आता देऊ शकतो, आतले पुरावे देऊ शकतो, पण बाह्य पुराव्यांमध्ये पतपेढी एकत्र लढणं याला काही फार महत्त्व नाही बिका. याचं कारण असं आहे की अशा तऱ्हेचे पॅनल्स सहकारमध्ये, अरे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना अशी पण पॅनल्स होतात. सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुकीत झालेली आहेत, सहकारी पतपेढ्या, त्या जिल्हा बँका, त्याच्यामध्ये तुम्ही बघा ना असे सरमिसळ पॅनल असतात, त्याला काय एवढं महत्त्व देण्याची गरज नसते. त्यामुळे तिथे ते एकत्र आले म्हणजे झालं, महापालिकेत आले. तुम्ही त्यांचं विधान लक्षात घ्या ना मित्रांनो, जर खरंच एकत्र असते आले असते तर त्यांनी विधान कसं करायला पाहिजे होतं की निवडणूक आम्ही एकत्र. संजय बोलतो, संजयला तो अधिकार नाही. राज ठाकरेंनी, मी सांगतो तुम्हाला राज ठाकरेंचं मत सांगतो की राज ठाकरे यांनी संजय राऊतला मताधिकार किंवा मत व्यक्त करण्याचा अधिकार किंवा on behalf of Raj Thackeray बोलण्याचा अधिकार दिलेला नाही, दिलेला नाही, दिला नाही. किंबहुना राज ठाकरे अपसेट होत आहेत. हा संजय राऊत ज्या पद्धतीने दबाव निर्माण करतोय मनोवैज्ञानिक, ज्या पद्धतीने रोज रोज बोलतोय की नाही ते आलेच एकत्र, नाही नाही आलेच एकत्र, यांना बंदी आहे मनसेच्या नेत्या कार्यकर्त्यांना सक्त ताकीद आहे, खबरदार जर कुणी बोलाल तर. युती होते की नाही हे मी लास्ट मोमेंटला ठरवेन, पक्ष ठरवेल, दरम्यान जर तुम्ही खबरदार बोललात तर सगळ्यांच्या तोंडावर चिकटपट्ट्या लावलेल्या आहेत. फोन केला तर प्रत्येक म्हणतो नाही रे बाबा, कुठेतरी ऑन the record of रेकॉर्डचा तुम्ही गोंधळ केलात तर हाकलून देतील आम्हाला पक्षातून, अजिबात बोलणार नाही. आणि न बोलणंच हिताचं आहे आमच्या. याचं कारण खरोखरच आमचा निर्णय काय आहे राजसाहेबांच्या मनात हे अजूनही आम्हालाही कळलेलं नाही. फक्त संजय सारखं म्हणतो आणि उद्धवही सारखं म्हणतो, याच्या पलीकडे आमच्याकडे कोणताही पुरावा नाही असा.
ऑफ the record बोलण्याचा सुद्धा पुरावा नाही राज ठाकरे यांच्या की ते उद्धव बरोबर जाणार आहेत. हे कोण सांगताय? हे मनसेचे नेते सांगतायत. एकही पुरावा नाही की ज्याच्यामुळे आम्ही असं ठामपणे विधान करू शकू. आणि राज ठाकरेंना नकोच आहे आम्ही करायला विधान. राज ठाकरेंचं म्हणणं असं, प्रतिकूल पण नको आणि अनुकूल पण नको, ही संदिग्धता कायम राहिली पाहिजे. याचं कारण माझा निर्णय ऐनवेळेला काय असेल हे मी आता सांगू शकत नाही. अजून बऱ्याच गोष्टी घडायच्या आहेत अजून. अरे हा तर ऑगस्ट चालू आहे, आज 15 ऑगस्ट आपण साजरा करतोय, सप्टेंबर आहे, ऑक्टोबर आहे, नोव्हेंबर आहे, डिसेंबर आहे. डिसेंबरच्या एंडला या प्रक्रियेपर्यंत येणार, म्हणजे 4 महिने तर जाणारच आहे आणि जानेवारीत निवडणुका होणार, म्हणजे 5व्या महिन्यात निवडणूक यायची. कशाला 5 महिन्याच्या तिहेरी पायाची शर्यत आत्तापासून सुरू करायची? कारण एकदा जर आपण असं म्हणालो की हां आम्ही युती करणार आहोत, तर मग संजय आणि ही जी लॉबी आहे ते हुशार आहेत, ते प्रत्येक कार्यक्रमाला बोलवायला सुरुवात करतील. ठीक आहे ठीक आहे, राज ठाकरेंनी आले आले, अमितना तरी पाठवा. नाही अमित नाही, मग नांदगावकरला पाठवा, नांदगावकर नाही मग अभिजित पानसेला पाठवा, अविनाश जाधवला पाठवा, खोपकरला पाठवा, कुणाला तरी पाठवा, तुमचा सहभाग दिसू द्या. हे दबाव सुरू करतील आणि परस्पर मग संजयला तो उतच येईल, मग रोजच तो म्हणेल की राज ठाकरेंशी उद्धवजींचं बोलणं चालू आहे फोनवर. ना ऐकायला कोणी, ना पाहायला कोणी, ना सांगायला कोणी, ना त्याला काही कोणी साक्षीदार नाही. संजय म्हणतो होतो, त्याच्या पलीकडे नाही ना काही. पण संजयची भीती वाटते आहे राज ठाकरेंना आता की तो ज्या पद्धतीने वातावरण निर्मिती करतोय त्याचा झटका फटका राज ठाकरेंना उद्या बसणार. जर ते बरोबर गेले नाही तर अशी बदनामीची राळ राज उठवणार आहे, आपला हा संजय उठवणार की बघा करंटा कर्मदरिद्री, याला म्हणतात करंट राजकारण, याला म्हणतात कर्मदरिद्री राजकारण. दोन बंधू एक यावे ही महाराष्ट्राची इच्छा असताना महाराष्ट्राची इच्छा, मराठी माणसाची इच्छा, मराठी माणसाचे हितसंबंध, मूल्य, मराठी बाणा मराठी कणा तोडून हा माणूस स्वतंत्रपणे उभा राहिला. याचं कारण उघड आहे की ते काय महायुतीबरोबर जाणारच नाही आहेत, शक्यच नाही. हे मी तुम्हाला 100% लिहून देतो स्टॅम्प पेपरवर की ते महायुतीबरोबर येत नाही. कोण? राज ठाकरे. उद्धवच्या बाबतीमध्ये नेमका फडणवीसांचा गेम अजून 3-4 महिन्यानं फडणवीस पण असं एकदा एक गेम सुरू केला ना, त्या त्या गेममध्ये पोट गेम करतात. म्हणजे फडणवीसांच्या गटातून म्हणा, गोटातून म्हणा, कसं पण त्यांना असं कुणीतरी विचारलं, कुणाला, फडणवीस यांना, की आधीचं आमचं इम्प्रेशन असं होतं की राज ठाकरे हे जे स्क्रिप्ट चालवत आहेत किंवा बोलतायत त्या स्क्रिप्टचे रायटर तुम्ही आहात, निदान डायरेक्टर तुम्ही आहात आणि त्याप्रमाणे ते चाललं आहे. त्याप्रमाणे उद्धवला अखेरच्या क्षणी दगा देण्याचंच हे कारस्थान आहे. पण फडणवीस साहेब, असंही दिसतंय की तो वाढदिवसाला गेला.
आत्तापर्यंत एवढे 20 वाढदिवस झाले, कधी गेले नव्हते, त्यावेळेला गेला राज. मग काय सूचित करायचं होतं का काही? का मग तुमचा गेम फेल होतोय? म्हणजे राज ठाकरे यांनी उद्धवना गंडवावं म्हणून तुम्ही सोडलं आणि ते तुम्हालाच गंडवत आहेत. फडणवीस फडणवीस आहेत, त्यांच्या बुद्धीला तोड नाही, त्यांच्या गेमला तोड नाही. सूड आसूड, हां, साम दाम दंडभेद, कुणाला उपकृत करायचं आणि कुणाला धडा शिकवायचा याच्यामध्ये बाप माणूस आहे. आणि त्यांचा गेम शरद पवारांना कळत नाही तर बाकीच्यांना कळणं अवघडच आहे. पण जी काय फडणवीसांची एक line of thinking and action जी काय आपल्यापर्यंत पोचती आहे ती अशी आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती अखेरच्या क्षणी मोडणार आणि म्हणूनच ते संदिग्ध आहेत. दोघांनाही त्या युतीची घोषणा नाही करायची की तेही म्हणतात की पक्ष ऐनवेळी निर्णय घेईल, हेही म्हणतात पक्ष ऐनवेळी निर्णय घेईल, आणि हेही म्हणतात सर्व जागा लढवण्याची तयारी करा, तोही म्हणतात की सर्व जागा लढवण्याची तयारी करा. सर्व जागा लढवण्याची तयारी जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला असं नाही आहे एखाद्या कार्यकर्त्याला जर सांगितलं हा तू कामाला लाग तुझ्या वॉर्डमध्ये, आणि नंतर जर तुम्ही सांगितलं अरे ह्यांच्याशी युती झाली आता तुला नाही जागा देता येणार, आता या त्यांच्या वाट्याला गेली, तर तो बंडखोरच होणार. हजारो बंडखोर होतील महाराष्ट्रभरात जर तुम्ही असे आता सांगितले कामाला लागा आणि त्याप्रमाणे कामाला लागलेल्या लोकांना ऐनवेळी जर सांगितलं की नाही नाही उद्धवला दिली, वाट लावून टाकतील ते. बंडखोरी you can't imagine. आणि आता कोणी कोणाचं ऐकत नाही. 5 वर्ष भिकेला लागायचं. आज नगरसेवक पद गमावणं म्हणजे वर्षाला नगरसेवक म्हणून स्टँडिंग मिळाली हे मिळाली तर 200-500 कोटीचा सौदा आहे तो, पण तरी 2-5 कोटी 10 कोटी जातात वर्षाला. 10, 15, 20, 25 कोटीपर्यंत चांगल्या ठिकाणच्या चांगल्या अधिकारी आणि सहकारी यांच्याशी संगनमत जर केलं तर 5, 10, 25 कोटीपर्यंत वर्षाला मिळू शकतात. या पैशाला वंचित होणं आहे. नगरसेवक पदाच्या इच्छुकांना माहिती आहे की आता मी जरी 5 कोटी घातले तरी पहिल्या वर्षी होणार 25 कोटी मिळणार आहेत. ते काल आयुक्ताला पकडलं ना, मीरा भाईंदरच्या पकडलं का वसई विरारच्या, मीरा भाईंदरच्या, तर तो ह्याचा भुसेचा जावई पवार, तर त्या जागेसाठी मागे मी चर्चा ऐकली होती की त्या जागेसाठी 25 कोटी रुपये एक व्यक्ती शासकीय अधिकारीच की जो ड्यू होता प्रमोशनला आणि त्याचं प्रमोशन त्या मीरा भाईंदरला होऊ शकत होतं, तो कोणातरी बोलला होता आणि त्यांनी मला सांगितलं अरे काय रेट चाललाय 25 कोटी रुपये तिथे कमिशनर व्हायला 3 वर्षाचा एवढा रेट चाललाय. सगळ्यांचेच असे रेट असतात, तो विषय आपला नाही आज. पण मग ते 25 कोटीचा रेट का चालला होता हे आता पवारला अटक झाल्यावर तुमच्या लक्षात येईल. आता पवारने तोंड उघडून हे बोलायला पाहिजे की त्यांनी कुणाला किती दिल्या म्हणून ही जागा त्याला मिळाली, मग खरी मजा येणार आहे. पण ते तो करणार नाही. कुणाला पकडलं ना तर आपल्याला असं वाटतं की तो काय सगळ्यांची बिंग फोडील वगैरे असं नाही. एक अनितित नीती असते की ज्याच्यामुळे आपण हे केलं त्याला एक्सपोज सहसा हे लोक पकडले गेलेले करत नाहीत. तर तुम्ही हवालदाराला पकडलं ना, तर हवालदार मैत्रीमध्ये तुमच्यावर गप्पा मारताना सांगतो, साहेब आम्ही काय करणार, आम्हाला पण वरती पोचवायला लागतात. तर वरती म्हणजे कोण रे? आमचे इथले साहेब आहेत त्यांना पोचवायला लागतात. हो, ते तर एवढे सगळे ट्रॅफिकवाले देतात, त्याला किती मिळत असतील? नाही साहेब, असं थोडंच आहे, त्याच्यालाही बॉस असतो, असिस्टंट असतो, ॲडिशनल असतो, तिथे आम्हाला पोचवायला लागतं. म्हणजे ते पैसे जातात. साहेब आम्ही नाही खात हे सगळे. हे 100 रुपये कमवले तर त्यातले साहेब 10-20 रुपये आम्ही खातो, बाकी 80 रुपये वरती जातात. आणि ते वरती नंतर तो कमिशनर पण तिकडे मंत्र्यापर्यंत पोचवत असतो. असं ते एक चेन असते ती, त्याच्यातून तुम्हाला बाहेर मुक्ती नाही. आणि ती चेन जर तुम्ही एक्सपोज केली तर तुम्ही मरू पण शकता, मारून टाकतील, पोलिसच मारतील, काहीतरी आजारी पाडतील, काय करतील, अशी अशी ते तो विषय नाही आता आपला. पण सांगायची गोष्ट अशी की नगरसेवक पद हे आज वर्षाला किमान 5 ते 10 कोटी रुपये काय ते तुमच्या वॉर्डात जेवढी कामं निघतात ना, मग का निधीसाठी हे तडफडतात? तुम्हाला काय वाटतं, हे ते निधीसाठी याच्याकरता तडफडतात का की बाबा माझ्या मतदारसंघाचं भलं झालं पाहिजे? नाही ना, ते कॉन्ट्रॅक्टरने पहिली कुदळ मारण्याच्या आत तिथल्या नगरसेवकाला पैसे द्यावे लागतात, तिथल्या प्रत्येक पार्टीच्या गुंडाला पैसे द्यावे लागतात, अधिकाऱ्यांना तर द्यावेच लागतात, त्याशिवाय तो टेंडर घेतच नाही. आणि निधीचे आमदार निधी, खासदार निधी, नगरसेवक निधी यासाठी लोक एवढे जीव का टाकतात, एवढे कासावीस का होतात? याचं कारण ज्याला कॉन्ट्रॅक्ट, ते शेवटी काम कॉन्ट्रॅक्टरला द्यावं लागतं, त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे मिळतात. आणि ते जर निधी आला नाही तर कॉन्ट्रॅक्टर नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणजे पैसे नाही. त्यामुळे हा सगळा खेळ आहे तो आम्हाला आमदार निधी नेला नाही म्हणून चिडलेले दिसतात ना तुम्हाला, त्यातले आपण सगळ्यांना नको दोषी ठरू, नेहमीप्रमाणे आपण पळवाट काढू की बरेचसे हे त्या कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणजे आमचं कमिशन नाही हो, त्यामुळे ती स्पर्धा आहे. तर सांगायची गोष्ट अशी की मनसे आणि आपले उबाठा यांचे नगरसेवकाचे इच्छुक पिसाळतील आणि उभे राहतील, अशी बंडखोरी तुम्ही महाराष्ट्रात पाहिली नाही कधी आयुष्यात आत्तापर्यंत. अशी बंडखोरी होणार यावेळेला, माझं भवितव्य ऐका. आता किती लोकं आम्हाला पण आमच्या एजन्सीज आहेत किंवा माझ्या पोर्ट एजन्सीज आहेत किंवा मी काही जणांसाठी मदत करतो, ते सगळे सांगतायत की आत्ता लोकं असं सांगतात तिकीट मिळालं तर बघू, इथे नाही मिळालं असं सांगतात. मला पण सांगितलं की इथे आम्ही तिकीट मागणार आहोत कारण ते आमच्या हक्काचं आहे, त्यांनी नाही दिलं तर इथे मागणार आहोत कारण तिथे आमचा संबंध आहे, त्यांनी नाही दिलं तर इथे यांनाही प्रयत्न करणार आम्ही. 3-4 पक्ष आहेत, कुठेतरी आम्हाला मिळेल आणि नाही मिळालं तर आमची अपक्ष राहण्याची तयारी. शेवटी पैसे आम्हालाच खर्च करायचे आहेत, 2-5 कोटी आम्हीच खर्च करणार आहे, पक्ष थोडाच देणार आहे, आम्ही उभे राहू इंडिपेंडेंटली, ही चर्चा आहे आता. आणि असे हजारो इच्छुक उत्सुक तयार आहेत, हजारो लाखो म्हणता येतील. तर त्यामुळे पिसाळतील हो. आत्ता जर जाहीर झालं ना की मनसे आणि यांची युती झाली तर प्रत्येकजण विचार करणार की ही जागा कोणाला जाणार आहे.
उबाठाला जाणार आहे का मनसेकडे येणार आहे? ज्या क्षणी त्याच्या लक्षात येईल हाय मनसेला येत नाही, चालली उबाठाला, तिथून निघाला, शिंदे गटात गेला, भाजपत गेला, इकडे गेला, काँग्रेसमध्ये गेला, अहो तो बसपामध्ये पण जातात लोक. तिकीट पाहिजे, पक्षाचा टिळा असला. आता काय झालं आणि मुंबईमध्ये 1 to 1 आहेत निवडणुका, त्यामुळे ते सोपं आहे थोडंसं. इंडिपेंडंटला वाव आहे तिथे, अपक्ष निवडून येऊ शकतात. पण इतर ठिकाणी 4चं त्रांगडं आहे ना, 3चं त्रांगडं आहे, 4चं त्रांगडं आहे. 4 एकत्र येण्यासाठी कुठला तरी पक्ष लागतो. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये एक लक्षात ठेवा, मुंबईत 1 to 1 असल्यामुळे अपक्षांची संख्या बरी असेल, बऱ्यापैकी असेल. मी तुम्हाला सांगतो, ज्यांना तिकीटं मिळणार नाहीत ते सगळेच्या सगळे आपापल्या पक्षाविरुद्ध आणि एकूण महायुती किंवा महाआघाडीविरुद्ध बंड करून उभे राहणारच आहेत. तुम्हाला मुंबईमध्ये मी आज संख्या सांगू का? 227 वॉर्ड आहे ना, किमान 1000 लोक अपक्ष उभे म्हणून उभे राहतील संपूर्ण मुंबईत. इकडे पण उभे राहतील, पण त्यांचं बळ नाही, कारण 4 मिळून असल्यामुळे मग त्यांना अपक्षाला पक्षाच्या ह्याच्यामध्ये अवेलेबल नाही होत, त्यामुळे त्यांचं बळ कमी राहील. पण what ever it is, आज नगरसेवक पदासाठी 5 वर्ष वाट पाहायची. दरमहा पैसे मिळतात त्याच्यामध्ये लाखो रुपये, वर्षाखाली काही कोटी रुपये. म्हणून तर बघा ना, स्कूटरवरून जाणारा नगरसेवक 3-4 महिन्यामध्ये गाडी घेतो आणि 2 वर्षांनी त्याची साधारण 1 कोटी 1.5 कोटीची गाडी येते. बंगला तयार होतो, फ्लॅटमधून तो बंगल्यात जातो, चाळीत असेल तर फ्लॅटमध्ये जातो. बघा एकेकाचे बंगले बघा ना. मला तर असं एक आमदार म्हणाले की साहेब, आमदारांपेक्षा आज नगरसेवकाचं उत्पन्न जास्त आहे. नगरसेवक होण्यात फायदा आहे. जे आमदार झाले ना नगरसेवक, ते पण म्हणतात तेव्हा मजा होती आमची, भरपूर पैसे मिळत होते, त्या मानाने इथे नाही मिळत <laughs> बोलतात. What ever it is. तर दुसरा धोका लक्षात घ्या की मनसे आणि हे युती केली तर दोघांचे मतदारसंघ मराठीच आहेत. तेच मतदारसंघ जे शिवसेनेचे आहेत तेच शिंदे क्लेम करणार. मला माहिती आहे ना कोणते क्लेम करणार. ते सांगणार जिथे जिथे आधी उद्धव ठाकरेंची मूळ जी शिवसेना होती, जी आता आमची आहे, त्यांची उमेदवार होती, त्या सगळ्या जागा आम्हाला लढवायच्या आहेत, कारण त्या आमच्या आहेत, आमच्या शिवसेनेच्या, आमची अधिकृत शिवसेना आहे, त्यामुळे त्या जागांवर ते क्लेम करतात. मराठी जागा जेवढ्या आहेत त्याच्यावर मनसेचाही क्लेम आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे, बाई एक आहे आणि 2 इच्छुक आहेत. महापालिका एकच आहे आणि उद्धवचेही लोक इच्छुक आहेत आणि मनसेचेही लोक इच्छुक आहेत. दोघांना एकच पोरगी आवडलेली आहे, तिला चॉईस आहे आता या दोघांपैकी कोणाशी लग्न करायचं किंवा संबंध ठेवायचे, लिव्ह इन लव्ह इन काय करायचं ते, हा कसं जमणार? मतदारसंघावर डोळा सगळ्यांचा तिथेच आहे. हो, मनसे आणि यांच्या युतीमधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे. एक तर प्रचंड बंडखोरी होणार आणि दुसरं दोघांनी तेच मतदारसंघ हवेत, कशी युती होणार ती? What ever it is. मला आता काही लोकांनी असा प्रश्न विचारला की तुम्ही म्हणालेत की फडणवीसच त्यांचे बोलवते धनी आहेत राज ठाकरे यांचे, त्याबद्दल राज ठाकरेंनी ह्याला तुमच्या उदय निरुडकरला खूप झापलं, त्याने असं विधान केलं म्हणून. तर पण मीही केलं होतं, म्हणजे त्याच्यात काही हे नाही. तर कसं आहे ना की आत्ता राजनी सरकारविरोधी भूमिका घेतली आहे, लक्षात आलं तुमच्या? ती त्यांनी घ्यायलाच पाहिजे. ते फडणवीसांच्या हिताचं आहे, ते भाजपच्या हिताचं आहे. जर तो भाजपच्या बाजूने, महायुतीची बाजूने बोलला तर उद्या उद्धव बरोबर जावो अथवा स्वतंत्रपणे ठरल्याप्रमाणे उभा राहो, तो मतं कशी खाईल? जर भाजपच्या बाजूने बोलला तर. त्यांनी भाजपच्या विरोधातल्या मतांमध्ये जर फूट पाडायची असेल तर आयदर उद्धव बरोबर जाऊन ती फूट पाडली पाहिजे किंवा स्वतंत्र उभं राहून फूट पाडली पाहिजे. त्यामुळे राज अतिशय चातुर्याने, धूर्तपणाने, व्यवस्थित प्लॅनिंग करून भाजपविरुद्ध बोलतोय. आता तो फडणवीसांविरुद्धही बोलायला लागला आहे हळूहळू, सरकारविरुद्ध बोलतोच आहे, उद्या केंद्रातल्या लोकांविषयी बोलायला लागेल, मुंबई तोडण्याचं राजकारण तो परत बोलायला लागेल, मराठी हा तो विषय घेतलाच आहे त्यांनी, तो सगळ्यांनीच घेतला आहे आता, पण त्यांनी घेतलेला आहे. तर त्यामुळे फडणवीसांची आता इच्छा असेल की बाबा यांनी इंडिपेंडेंटली उभं राहावं जसं ठरलं आहे त्याप्रमाणे, किंवा उद्धव बरोबर जावं, काही तोटा नाही, काहीही तोटा नाही. शेवटी एकमेकाच्या सीट खाणार ते, जागा वाटप करणार कुठून? आणि जिथे त्यांच्या आता आल्या नाही, एवढ्या भरात असताना जिथे 84 पर्यंत गेले तिथे जर आल्या नाही तर त्या सीट आता त्यांच्या नाहीच आहेत, काँग्रेसच्या सीट आहेत, तर काँग्रेसकडे जाणार. युती केली तर काँग्रेसवाले सोडणार आहेत का ते महायुतीत जर समजा? आणि महायुतीत मनसे हा आणखीन एक <clears throat> वेगळा तिढा आहे. त्यामुळे योग्यच करतायत राज ठाकरे जे विरोधात बोलतायत फडणवीसांच्या महायुतीच्या, तरच त्यांना ताकद मिळणार आहे, आयडेंटिटी मिळणार आहे, स्वतंत्र मिळणार आहे आणि मतही काही प्रमाणात मिळणार आहेत. भाजपच्या विरुद्धच्या मतांचं विभाजन हेच त्यांचं मिशन आहे आणि ते मिशन करीत असताना महापालिकेच्या एकूण व्यवहारातील कमिशनसाठी उद्धव ठाकरे बरोबर येतात का, त्यांच्या निमित्ताने महाआघाडी येते का, हेही ते बघतायत. काही वावगं नाही त्यात, योग्यच करतायत ते, त्यांच्या पक्षाच्या हिताचं आहे, कार्यकर्त्यांच्या हिताचं आहे. फक्त तिढा भरपूर आहे आणि फडणवीसांच्या विरुद्ध ते जेवढं जास्त बोलतील तेवढे आमचा फडणवीस नावाचा मोगॅम्बो खुश हुआ. वही तो चाहते हैं और वही तो होना है, ये तो होना ही था, ये तो होना ही चाहिए था. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.